नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येक वाहन मालकांना आपल्या जुन्या वाहनांना ज्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहेत त्या बुकिंग करा. आम्ही शासनाकडे तशी मागणी बी केलेली आहे की अजून तुम्हाला 1-2 महिन्याची मुदत द्यावी लागेल तरच हे काम व्यवस्थित होईल. आणि हे सगळं प्रकरण ऑनलाईनच तुम्हाला बुक करायचं आहे, स्लॉट बुक करायचे आहे, ऑनलाईनच फी भरायची आहे. आणि ज्या दिवशी अपॉइंट मिळेल तुम्हाला लोकेशन मिळतं त्याच्यातून आणि त्या दिवशी जाऊन तिथं लावायचे. कारण ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबाबत अनेक ठिकाणी काय अनेक गोंधळ आहेत, अनेक जणांची अनेक मतं आहेत. फक्त हा जुन्या गाड्यांचा प्रश्न आहे. नवीन गाड्यांना 2019च्या नंतर सर्व गाड्यांच्यासुद्धा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट येतात. आणि रिक्षावाल्यांनी तर त्या 19 नंतर ज्या रिक्षा पासिंग झाल्या त्यांना आलेल्या त्यांनी फेकूनच दिलेले आहेत. ते गुरु म्हणतं ह्या काय नंबर प्लेटचं, पण त्या नंबर प्लेटमध्ये डेटा आहे. आता काही लोकांचं असं बी म्हणतात की माझी गाडी चोरी झाली तर सरकार दावा करतं त्याच्यातून ती गाडी तपास लागेल. आताही तुम्हाला लक्षात लगेच त्याचा तपास लागणार नाही. ही तुम्हाला त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या मध्ये तुमचा डेटा आहे. आता जर ती गाडी कुठंही बेवारस आढळली किंवा कुठं अपघात झाला किंवा काही त्यांनी गाडी एखाद्या वेळी चोरी झाली पकडलेली असेल तर त्या नंबर प्लेटवरून डिव्हाइसमध्ये जर हा वाहतूक अधिकारी पोलीसवाले डिव्हाइसमध्ये जर ते ओपन केलं तर RC open होते आणि त्याच्यातून त्याचा पत्ता मिळतो. आता भविष्यात ह्याचं लोकेशन दिसेल का? लोकेशन त्याचं दिसू शकेल. जर गाडी चोरी झाली तर तुम्हाला त्याचं लोकेशन दिसू शकेल. पण हे पुढच्या टप्प्यात आपल्या वाहनाला GPS system बसावी लागेल आणि त्या GPS सिस्टमद्वारे ते ट्रॅक करता येईल. त्याच्यासाठी शासनाला कंट्रोल रूम वगैरे हे भविष्यात तिथं उभा करावी लागेल. परंतु पहिल्या टप्प्यात हेच आहे. आणि उगाचच खाली ते हा आता ह्या हाय सिक्युरिटी नंबरच्या दराबद्दल मतभेद असतील, किमती कमी असतील, जास्ती असतील, पण महाराष्ट्रातलीच वाहतूक व्यवस्था ही सक्षमपणानं आहे. नाही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये हे माझ्या मते हे काम चालू आहे. जरी 500-600 जातं, पण आता ह्याच्यात गोंधळ बी असा आहे की रस्त्यावरती कोणीही बुक करते, प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवरती हे करायचं आणि जिथं काही त्यांना तुम्हाला पॉईंट मिळालेले आहेत तिथं गेलं की ते लावायसाठी 200-250 रुपये मागतात, 10 पैसे द्यायचे नाहीत. पोलिसांना तक्रार करायला पाहिजे, तुला काय तो आम्ही पैसे भरलेत ना तिथं तू लावून द्यायचे आहेत आम्हाला, तुला 10 पैसे बी आम्ही देण्याची काय गरज आहे? ह्या अशा गोष्टी असतात. तर बऱ्याचशाच लोकांचे असते असते ह्याच्यातून शंका निघत जातील. पण हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही लावा, प्रत्येकानं लावणं हे गरजेचं आहे. कायदा आहे, कोर्टानं सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. आणि मग दंड मारू शकतील का? मारू शकतील. परंतु आम्ही शासनाला पहिलंच पत्र लिहिलेलं आहे, 31 मार्चच्यानंतर तुम्हाला टप्प्याटप्प्यानं 2 वेळ मुदत वाढवून द्यावी लागेल, म्हणजे 1 महिन्याची द्यावी लागेल. आणि त्याचा आढावा घेऊन की बाबा आता गाड्याच नेमक्या किती राहिलेत आणि पुन्हा 1 महिन्याभराची शासन मुदत देऊ शकतो. परंतु ही मुदत मिळणार म्हणून तुम्ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट मी लावणारच नाही आणि मी बुकिंग करू बघू पुन्हा. हे राजकारणी लोक हे पॉलिटिकल इश्यू असतात, ते काहीही म्हणतात.
त्यांच्याही गाड्या नवीन असतात, त्यांच्या गाडीला येतातच प्लेट. राजकारणी लोक जे टीका करतात, हे करतात, नेते लोक हे, आता ह्यांच्या गाड्या जुन्या कोण वापरतं का? बिलकुल कोण वापरत नाही. ह्यांच्या नवीन नवीन गाड्या असतात, त्याला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट येतातच. आता ते फुकट येत नाहीत. बरीच लोकं म्हणतात की फुकट द्या, फुकट द्या. त्यांचेसुद्धा पैसे आकारले जातात नवीन गाडीचे आणि त्या चार्जेसमध्ये असतात ते. फक्त जी काय मंडळी दिशाभूल करतात, ज्या टायमाला आपण ते हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायला जातो तिथं ते काही लोक पैसे मागतात. बरेचसेच लोक बोलतात ते 200 रुपये घेतात, 100, 10 पैसे द्यायचे नाहीत. पोलीस कंप्लेंट करायची तो उभा राहून, मी शासनाची फी भरली आहे आणि लावून द्यायचा तुझा पॉईंट आहे, तू आणखीन कंपनी तिकडे बघून घ्यायचा, मला काय करून द्यायचं. मग काय लोकं म्हणतात गुड लक द्या. ही लोकं बी सांगतात मला, असं काय नाही की काय लोकं बसवताना म्हणतात आम्हाला गुड लक द्या. कसलं तुझं गुड लक? तुला काय कंपनी पगार देत नाही का? म्हणजे लोकांनी सुद्धा आता बिनधास्त राहिलं पाहिजे. ती फी निश्चित केलेली आम्ही भरलेली आहे, आमच्याकडे रसीद आहे. तुझ्या पॉईंटवर माझी गाडी आली आहे, फिटिंगसह आहे. तू ज्याच्याकडनं फिटिंग करायचं घेतलेस ती तीन तू बघून घ्यायचं ना. तुला गुडलक तरी द्यायचं आमचं काय काम आहे? तुम्ही कंप्लेंटसुद्धा करू शकता, हे मात्र कुणी विसरू नका. आपण आपल्या भावनेच्या भरात नुसतं म्हणत असतो. मग तो म्हणला दे 200 रुपये फिटिंग. अरे फिटिंग सकट बाबा तो चार्ज घेतलेला आहे तो, त्यात काय काय ते वेगळं आहे. तो जी फी येते त्याच्यात फिटिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी आहेत. आता तर जुन्या रिक्षांच्या तर प्लेट आवाज ते गुरुनी गोंधळच घातला. एक एक गुरु म्हणतो ते 300 रुपये. अरे म्हणजे मोबाईलवरती तुम्ही हे सर्च करू शकत असताना तर मुदत मिळेल, पण हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही प्रत्येकानं बुकिंग करायचे आहेत ऑनलाईनवरती. की मग शासनाला काय आता तुम्हाला कसं एक महिनाभर आता मिळणारच समजा, पण तुम्हाला बुकिंग करावी लागेल वेळेत, तर ते तुम्हाला 8-15 दिवस महिन्याभरात येणार तुम्हाला. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.